ज्ञानोबा माझा.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
साधकांचा माय बाप दरोशने हरी ताप सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप दरुशनी हरी सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूत,
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
चैतन्याचा जिव्हाळा
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. साधकांचा माय बाप दरुशने हरी ताप सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा.
हरी
विठाला विठाला विठाला. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु महाराज पवनसुत हनुमान स्वामी रघुनाथ उमापती महादेव बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. श्री संताची माथा चरणावरे साष्टांग हे करे दंडवट, विश्रांती पावलो संभाळा उत्तरे, वाढवे अंतरे प्रेम सुख प्रस्तुत प्राप्त रूपी प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता उच्चरला अभंग. महान भगवत भक्त विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण संप्रदायाचे कळस, ज्यांनी चार वेदाचं मंथन करून पाचवा वेद निर्माण केला, स्वतःचा देह घेऊन वैकुंठाला गेले व तुमच्या आमच्या देहाचा उद्धार करून दिला. एवढंच नव्हे तर भक्तीची वाट दाखवली, मुक्तीचे ठिकाण सांगितलं व मोक्षाचं द्वार ओळख करून दिलं व जगाचे गुरु झाले. देव मान्य, संत मान्य, जग मान्य, ज्यांचा अधिकार मोठा, वैराग्य मोठं, योग्यता मोठी असे महामेरू महासंप्रदायाचे कळसस्थानी असणारे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा महत्वाचा उत्कृष्ट असा संतांच्या चरणावर दंडवत घालणारा अभंग आजच्या कीर्तन रूपी सेवेकरता विठाला विठाला. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या चरणावरती दंडवत घालतात. ते का घालतात, कशामुळे घालतात, त्याचं कारण काय? आपण भावार्थ झाल्यानंतर पुढे स्पष्टपणे पाहणारच आहोत. परंतु भावार्थामध्ये जगद्गुरु तुकोबाराय या मृत्यूलोकामध्ये जेवढे जेवढे संत होऊन गेले तेवढ्या संतांच्या चरणावर दंडवत घालतात. मग ते उत्तरपंथी असो वा पूर्वपंथी असो, म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांच्या जन्माला यायच्या अगोदर ते संत असो वा जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला निघून गेल्यानंतरचे संत असो, त्या प्रत्येक संतांच्या चरणावर जगद्गुरु तुकोबाराय साष्टांग दंडवत घालत आहेत. का? तर या अभंगामध्ये कोणत्या संताचं नाव घेतलं नाही, परंतु संतांच्या चरणावर जगद्गुरु तुकोबाराय दंडवत घालतात. पण घालत असताना चकारमर्ती शब्द वापरतात, श्री संताचिया माथा चरणावरी. श्री म्हणजे प्रत्येक संतांच्या चरणावर मी साष्टांग दंडवत घालत आहे. पण दंडवत घालून मागतात काय? विश्रांती पावलो संभाळा उत्तरे आणि वाढवे अंतरे प्रेम सुख. संतांच्या चरणावर दंडवत घालतात व त्या संतांना म्हणतात माझा तुम्ही.